लोकसभेचं वारं थंडावल्यानंतर आता विधानसभेचं बिगुल वाजलं आहे. यातच सध्या चर्चा सुरू आहे ती अमरावती जिल्ह्याची, कारण नवनीत राणा यांच्या पराभवामुळे तिथले अंतर्गत वाद हे चव्हाट्यावर आले आहेत. त्यामुळं या लोकसभेचा परिणाम आता विधानसभेवर होणार हे नक्की. म्हणूनच आता विधानसभेचं गणित कसं बदलू शकतात, सध्या अमरावती अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे हेच आपण समजून घेऊयात. तर मंडळी, अमरावती जिल्ह्यात एकूण 8 मतदारसंघ आहेत. यामध्ये अमरावती, बडनेरा, धामणगाव रेल्वे, तिवसा, मोर्शी, अचलपूर आणि मेळघाट या मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी विधानसभेत धामणगाव रेल्वे या विधानसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे आडसद प्रताप अरुणभाऊ विरुद्ध काँग्रेस पक्षाचे जगताप वीरेंद्र वाल्मिक अशी लढत झाली होती. त्यात प्रताप आडसद हे 90,832 मतं मिळवून विजयी झाले होते, तर काँग्रेस पक्षाचे जगताप वीरेंद्र वाल्मिक यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. विशेष म्हणजे या दोघांमधील विजयाचे अंतर हे 9,519 एवढंच होतं. तर अमरावती विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सुलभ संजय खोडके हे 82,581 मते मिळवून विजयी झाले. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर सुनील पंजाबराव देशमुख यांचा 18,268 मतांनी पराभव केला. तर बडनेरामधून 2019च्या विधानसभा निवडणुकीत रवी राणा अपक्ष यांनी 90,460 मते मिळवून विजयी झाले होते. त्यांनी शिवसेना पक्षाचे प्रीती बंड यांना 15,541 मतांनी मात दिली. तर तिवस्यामधून काँग्रेस पक्षाकडून यशोमती ठाकूर 76,218 मते मिळवून विजयी झाले. त्यांनी शिवसेना पक्षाचे राजेश वानखेडे यांना 10,361 मतांनी शह दिला. तर दर्यापूर मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे बलवंत वानखेडे विरुद्ध भाजपचे रमेश बुंदिले अशी लढत झाली होती. त्यामध्ये काँग्रेसचे बलवंत वानखेडे 95,889 मते मिळवून विजयी झाले, तर भारतीय जनता पक्षाचे रमेश बुंदिले यांना 30,519 इतकी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. यासह मेळघाट विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पार्टी पक्षाचे राजकुमार दयाराम पटेल 84,569 मते मिळवून विजयी झाले. त्यांनी भाजपचे रमेश मावसकर यांचा 41,362 मतांनी पराभव केला. अचलपूर विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पार्टीचे bacchu kadu 81,252 मते मिळवून विजयी झाले, तर काँग्रेसचे अनिरुद्ध उर्फ बबलू भाऊ सुभानराव देशमुख यांना दुसऱ्या क्रमांकाची 8,396 एवढी मते मिळाली. तर मोर्शी विधानसभेतून समाजवादी कामगार पक्षाचे देवेंद्र महादेवराव भुयार 96,152 एवढे मतं मिळवून विजयी झाले. त्यांनी थेट भाजपचे डॉक्टर अनिल सुखदेवराव बोंडे यांचा 9,791 मतांनी पराभव केला. एकूणच जिल्ह्यातील 8 पैकी 4 मतदारसंघ भाजपच्या तर 2 मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहेत. 2 मतदारसंघात अपक्ष आमदार आहेत. त्यात आता पुन्हा एकदा इथून काँग्रेसचे खासदार निवडून आले आहेत. त्यामुळे इथं काँग्रेसची ताकद वाढलेली दिसत आहे. म्हणूनच 2024च्या निवडणुकीत जिल्ह्यातील राजकीय चित्र नेमके कसे असणार, विद्यमान आमदारांना मतदार पुन्हा संधी देणार का, याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. तुम्हाला या 8ही मतदारसंघांबद्दल काय वाटते ते आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचकाय महाराष्ट्र.